अमेरिकन उद्योगपती एलन मस्क यांनी स्वतःच्या एक्स स्पेसवर मंगळवारी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मुलाखत घेतली. ही मुलाखत दोन तास चालली. या मुलाखतीत ट्रम्प यांनी सर्व विषयांना हात घातला. मस्क यांनी ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल विचारलं असता ट्रम्प यांनी शांतपणे उत्तर दिलीत. त्यानंतर ट्रम्प यांनी मुलाखतीत बायडेन आणि kamala harris यांच्यावर अनेक आरोप केलेत. त्यानंतर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन आणि उत्तर कोरियाचे अध्यक्ष किम जोंग यांच्याबद्दलही ट्रम्प भरभरून बोलले. या मुलाखतीत डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलखुलास गप्पा मारल्या. युक्रेन आणि गाझामधील युद्धांना बायडेन जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. मी आता राष्ट्राध्यक्ष असतो तर इराणचे हिजबुल्लाह आणि आणि हमासला मदत करण्याची हिंमत केली नसती, असंही त्यांनी सांगितलं. पुतिन यांच्याबाबतही ट्रम्प यांनी अनेक गोष्टी उघड केल्या. ते म्हणाले, युक्रेनवर हल्ला करू नका असं मी पुतिन यांना सांगितलं होतं. पुतिन यांनीही हल्ला करणार नसल्याचं म्हटलं होतं. मात्र बायडेन यांच्या कारकिर्दीत हा हल्ला झालाच. मुलाखतीत ट्रम्प यांनी kamala harris यांनाही धुतलंय. ते म्हणाले, kamala harris कॅलिफोर्नियाच्या महापौर झाल्या आणि त्यांनी ते शहर उद्ध्वस्त केलंय. त्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष झाल्या तर देश उद्ध्वस्त होईल. kamala harris यांचं भाषण ऐकण्यासाठी लोक रॅलीत आले नव्हते. सोशल मीडियावर दिसणारी गर्दी ही ए आयने तयार केली होती, असंही ट्रम्प यांनी सांगितलं. या मुलाखतीत ट्रम्प यांनी kamala harris आणि जो बायडेन यांच्यावर तोफ डागली. ट्रम्प म्हणाले, कमला मीडियाचे प्रश्न टाळतात. राष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी मुलाखत दिली नाही. देश चालवायला ते लोक सक्षम नाहीत. कमला राष्ट्रपती झाल्या तर अमेरिकेचा व्यवसाय ठप्प होईल. कमला या सीमा सुरक्षा प्रमुख होत्या, त्यांना सीमा बंद करता आल्या नाहीत. जगभरातून गुन्हेगार अमेरिकेत घुसले. अमेरिकेत वीस दशलक्ष अवैध स्थलांतरित आहेत. इतर देशातून ड्रग्ज विक्रेते येत आहेत. जो बायडनपेक्षाही kamala harris या जास्त अकार्यक्षम आहे. बायडन यांना व्हाईट हाऊसमधून जबरदस्तीने काढून टाकलं जात असल्याचा धक्कादायक खुलासाही ट्रम्प यांनी केलाय. या मुलाखतीत ट्रम्प यांनी आपल्याला उमेदवारी का करायची हे सांगितलं. ते म्हणाले, अमेरिकेच्या ए आय मध्ये आघाडीवर राहायचं असेल आणि चीनशी स्पर्धा करायची असेल तर त्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. अमेरिकेत एकही हायस्पीड ट्रेन नाही. त्यांनी देशात बुलेट ट्रेन आणण्याचा प्रयत्न केला, पण डेमोक्रॅटिक पक्षाने ते होऊ दिले नाही. अमेरिकेत शंभर वर्षातील सर्वाधिक महागाई आहे. याला बायडेन जबाबदार आहे. सर्वसामान्यांना किराणाही खरेदी करता येत नाही. मी अध्यक्ष असताना लोक पैसे खूप वाचवत होते. आता लोक कर्जावर जगत आहे. जर माझी पुन्हा अध्यक्षपदी निवड झाली तर मी टेस्लाबाबत नक्कीच काहीतरी मोठं काम करेन. सत्तेत आल्यास मी शिक्षण विभाग बंद करेन. मी केंद्राऐवजी राज्यांकडे शिक्षण विभाग सोपवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मस्क यांनी गेल्या महिन्यात दोन हजार चोवीसच्या अध्यक्षीय निवडणुकीसाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या उमेदवारीचं समर्थन केलं होतं. खरं तर चौदा जुलै रोजी पेन्सिल्व्हेनिया राज्यातील बटलर शहरात एका रॅली दरम्यान ट्रम्प यांच्यावर हल्ला झाला होता. त्यानंतर मस्कने एक्स या ट्विटर हँडलवर लिहिलं की मी ट्रम्प यांना समर्थन देतो आणि त्यांनी लवकर बरं होण्याची आशा करतो. ही निवडणूक आता रंगात आली आहे.